मुंबई लोकलमधनं प्रवासी पडून अनेक अपघात घडलेत आणि त्यामुळे अनेक जणांचा मृत्यूही झालाय. मुंबईमध्ये लोकलमधनं पडून काही प्रवाशांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर सरकारनं लोकलला स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय घेतला. तर लोकलला हे स्वयंचलित दरवाजे कसे बसवले जातील या संदर्भातला नमुना सादर करण्यात आला. आठवड्याच्या शेवटी रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार यांच्या मुंबई दौऱ्यादरम्यान हा प्रोटोटाईप सादर करण्याचं नियोजन आहे. अधिक माहिती घेऊया जुई जाधव हिच्याकडनं. जुई, एकीकडे महत्वाचा निर्णय घेतला जातोय, मात्र ज्या पद्धतीनं मुंबईतलं वातावरण आहे त्याला अनुषंगून हे दरवाजे आहेत का, काय अधिक माहिती दिली जाते रेल्वेकडनं?
आपण पाहतोय प्रज्ञा की 9 तारखेला खरं तर मुंब्रामध्ये जी काही घटना घडली 9 जून रोजी, त्या घटनेमध्ये जवळपास 4 ते 5 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला. त्याचं कारण म्हणजे काय की हे सर्व प्रवासी दरवाजावर उभे होते, ते लटकत होते ट्रेनच्या बाहेर. मात्र आता या सगळ्याचा उपाय म्हणजे की ट्रेनला स्वयंचलित जे दरवाजे आहेत ते लावले जाणार आहेत. AC लोकलला हे दरवाजे आहेत, मात्र नॉन AC लोकलला हे दरवाजे लावण्यासाठी आता या हालचालींना वेग आला आहे. जेव्हा हा अपघात घडला त्या क्षणापासून रेल्वेने या हालचालींना वेग लावला आहे. 3 महत्त्वाचे बदल नॉन AC लोकलमध्ये करण्यात येणार आहेत. ते म्हणजे जे स्वयंचलित दरवाजे आहेत, एस्केलेशन डोर्स, ते लावण्यात येणार आहेत. म्हणजे जे दरवाजे आपोआप बंद होतात ते लोकांना आतमध्ये लोक घुसमटू नयेत यासाठी वरती व्हेंटिलेशनसाठी सोर्स तयार करणार आहेत. म्हणजे व्हेंटिलेशनसाठी वरचा भाग जे आहे ते काही प्रमाणामध्ये ठिकठिकाणी ओपन ठेवणार आहेत. आणि त्यानंतर जो रेल्वेचा ट्रॅक आहे नॉन AC locals, non AC लोकल्समध्ये डबे आहेत, 12 डबे, 15 डबे, जे 15 डबे एकमेकांना जोडलेले आहेत परंतु इंटरकनेक्शन्स नाही आहेत आतमध्ये. त्यामुळे प्रत्येक डब्याला आतमध्ये इंटरकनेक्शन्स असणार आहेत, म्हणजे प्रवासी एक डब्यातून दुसऱ्या डब्यामध्ये प्रवास करू शकतील. हे जे सर्व बदल आहेत ते कुर्ल्याच्या कारशेडमध्ये याचे प्रयत्न सुरू आहेत आणि या आठवड्याच्या शेवटपर्यंत जे डेमो आहे ते डेमो देखील दिलं जाणार आहे. त्यामुळे निश्चितच मुंबईकर ज्या प्रतीक्षेमध्ये होते, जे अपघात होते मुंबईकरांचे रेल्वे दरवाजावर उभं राहून पडून, ते अपघात टाळण्यासाठी ह्या ज्या नवीन उपाययोजना आहेत त्या केल्या जाणार आहेत रेल्वेकडून. आणि या आठवड्याच्या शेवटपर्यंत एक डेमो स्ट्रक्चर जे आहे ते डेमो स्ट्रक्चर दिलं जाणार आहे. त्यामुळे निश्चितच मुंबईकरांसाठी हा एक बदल जो आहे तो निश्चितच महत्त्वाचा मानला जातोय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.